नागपूर जिल्ह्यातील कोंढाळीच्या जवळ हे बाजारगाव आहे आणि एक सोलार एक्सप्लोजिव्ह इथे कंपनी आहे. काल रात्री ब्लास्ट झाले आणि अकरा महिन्यात ही दुसरी अशी घटना आहे. आता प्रशांत पवार राष्ट्रवादीचे नेते आतमध्ये दौरा करून आले आणि पाहणी करून आले, त्यांना विचारूया. भाऊ, नेमकी काय परिस्थिती आहे आतमध्ये?
परिस्थिती आता अशी खूप काही भयानक नाही आहे. काल रात्री जी परिस्थिती होती ती आता नाही आहे. सगळा मलबा पडलेला आहे, ते पूर्ण बिल्डिंग कोसळलेली आहे. काय त्या स्टीम लाईनचे जे पाईपलाईन्स होत्या त्या पाईपलाईन्स पूर्ण ब्रेक झालेल्या आहे. एक फायर ब्रिगेड होती तिथे, ती फायर ब्रिगेडसुद्धा पूर्ण अ, तोडफोड झालेली आहे. त्याच्यात तो ड्रायव्हर बसला होता, पण त्या ड्रायव्हरला थोडंसंच मार लागला, त्यामुळे तो ड्रायव्हरही बचावला. पण ते जे मलबा स्लॅब म्हणा, ते कॉलम म्हणा, ते जे उडून गेले त्याच्यामुळे जो अ, एका अ, कॅन्टीनच्या माणसाच्या डोक्यावर पडलं, दुसऱ्याच्या पायावर पडलं, त्या याच्यामुळे त्यांचा एकाचा पाय कापला गेला, दुसऱ्याचा ब्रेन हॅमरेज झालेला आहे. अशी परिस्थिती आहे. त्यापैकी एका जणाला ॲडमिट केलेलं आहे या दंदेमध्ये आणि बाकी लोकांना अ, राठी नर्सिंग होममध्ये ॲडमिट केलेलं आहे.
घटनेची कशी गंभीरता घेता? नेमकं सेफ्टी प्रिकॉशन आणि बाकीच्या इतर गोष्टीचं पालन केलं करण्यात आलं होतं?
नाही, अ, असं काही इतकं हे नव्हतं, त्यांनी सेफ्टी नॉर्म्स प्रमाणेच केलेलं आहे. पण तो जो तिथं टेम्परेचर जे ब- खूप एकदम वाढलं आणि ते कंट्रोल नव्हतं होत, त्याच्यामुळे ते अ, तो ब्लास्ट झालेला आहे. पण त्यांनी सांगितलं की एक चीप आहे आतमध्ये आम्ही ठेवलेली, ती चीप आम्ही अ, काढू आणि त्याच्यामुळे काय एक्झॅक्ट झालं ते तुम्हाला तिथे कळेल.
अ, घटनेचा स्फोटचा एवढा दणका होता की जवळपासचे हॉटेलचे काचेही तुटण्यात आले. अ, काय तुम्ही नेमकी मागणी करता? जे घायल आहे, जे मृतक आहेत,
नाही, आता एकच मृतक आहे, त्या मृतकासाठी त्यांच्या एक हा पाय गेलेला आहे, पण तो वाचेल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
त्याचे पायही गेले दोन्ही.
आता आम्ही पण तिथे हॉस्पिटलला जाऊ, तिथे बघू आणि मग त्याच्यानंतर काय मागणी करायची ती मागणी करू आम्ही.
हीटमुळे हा स्फोट झाला आणि त्याच्यामुळे अ, काही जे कामगार होते ते जखमी झाले, एकाचा मृत्यू झालेला, अशी माहिती प्रशांत पवार यांनी दिलेली आहे. नागपूर VKB news, Mukesh Yedavkar.